सर्वांना नमस्कार. दूरशिक्षण आणि ऑनलाईन शिक्षण केंद्रद्वारे MA इतिहास भाग 2 साठी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्यासाठी प्रवेश प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. दूरशिक्षण केंद्राच्या MA भाग 2 इतिहासासाठी प्रवेश घेताना विद्यार्थ्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या वेबसाईटवर जाणं आवश्यक आहे. तिथून त्यांना एक ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरायचा आहे आणि त्यांची जी सेकंड इयरची जी फी आहे ती देखील या माध्यमातून ऑनलाईन माध्यमातून त्यांना भरायची आहे. तर त्यासाठी काय टप्पे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही unishivaji.ac.in या शिवाजी विद्यापीठाच्या वेबसाईटवर जाणं आवश्यक आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुम्ही स्क्रोल केलं की तुम्हाला वेब ॲप्स नावाचं एक टॅब इथं दिसेल. तर या वेब ॲप्स या टॅबवर तुम्ही सर्वप्रथम क्लिक करणं आवश्यक आहे. वेब ॲपवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या ऑनलाईन पोर्टलला येता आणि या ऑनलाईन पोर्टलवर स्टुडंट पोर्टल असा टॅब तुम्हाला दिसेल. या स्टुडंट पोर्टलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन नावाचं एक पोर्टल दिसेल, टॅब दिसेल, रजिस्ट्रेशन टॅब. या रजिस्ट्रेशन टॅबवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला डिस्टन्स स्टुडंट रजिस्ट्रेशन असं तुम्हाला वाचायला मिळेल, डिस्टन्स स्टुडंट रजिस्ट्रेशन. तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टुडंट रजिस्ट्रेशन पोर्टल जे आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. तर या इथे तुमचा जो मागच्या वेळी तुम्ही फॉर्म भरताना जो ईमेल ID वापरला होता तो तुमचा ईमेल ID इथे टाकायचा आहे आणि त्याच मागच्या वेळी तुम्ही जो पासवर्ड बनवला होता तो पासवर्ड देखील इथं तुम्हाला टाकून लॉग इन करायचा आहे. इथं कुठल्याही पद्धतीनं परत रेग्युलर स्टुडंट किंवा डिस्टन्स स्टुडंट रजिस्ट्रेशन या लिंकला जाण्याची आवश्यकता नाही. फक्त ईमेल ID टाकायचा तुमचा, जो तुम्ही फॉर्म भरताना मागच्या वेळी वापरलेला होता तो, आणि पासवर्ड हे टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. इथं लॉग इन करण्यासाठी मी एक ईमेल ID आहे तो मी आता वापरत आहे. तर इथं एक ईमेल ID आणि पासवर्ड मी वापरत आहे आणि त्यातून मी लॉग इन करून तुम्हाला डेमो दाखवतो. ज्यांना आपले पासवर्ड आठवत नसतील त्यांनी फॉर्म भरताना वापरलेला ईमेल ID जो आहे तो वापरून फॉरगॉट पासवर्ड करावं आणि त्यातून आपला नवीन पासवर्ड त्यांना जनरेट करता येईल. तर या पद्धतीनं ईमेल ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे.
Log in केल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला हे डॅशबोर्ड दिसेल आणि डाव्या बाजूला अशी काही टॅब तुम्हाला दिसतील. तुम्ही मागच्या वेळी ज्यावेळी फॉर्म भरला होता त्यावेळी याच माध्यमातून फॉर्म भरलेला होता. तर तुम्हाला इथे enrolment for second and third year असा ऑप्शन दिसेल, enrolment for second and third year. तर इथे जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्ही MA सेकंडसाठी प्रवेश घेणार आहात, त्यामुळे एनरोलमेंट फॉर सेकंड इयर असं त्याच्यामध्ये पण आहे. तर त्यामुळे enrolment second and third इयरवर click करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा ब्रांच हिस्ट्री म्हणून दिसेल आणि इथे तुम्हाला थर्ड सेमिस्टर, फोर्थ सेमिस्टर असे दिसेल. Enrolment for second and third year असं लिहिलेलं दिसेल आणि तिथं ब्रांच हिस्ट्री दिसेल आणि मग MA semester 3 आणि सेमिस्टर 4 असं लिहिलेलं तुम्हाला दिसेल. फक्त इतकं चेक करायचं आणि त्यानंतर इथे कुठेही क्लिक न करता थेट फीजवर क्लिक करायचं. फक्त तुम्हाला काय करायचं, एनरोलमेंट सेकंड अँड थर्ड इयरवर जायचं आहे आणि तिथं हे जे लिहिलेलं आहे या पद्धतीनं आहे का ते पाहायचं. सेमिस्टर 3 आणि सेमिस्टर 4, MA semester 3 आणि सेमिस्टर 4 असं लिहिलंय का पाहायचं, तुमची ब्रँच बघायची आणि सरळ फीजच्या टॅबवर क्लिक करायचं. फीजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं परत एकदा इथं जे सिरियल नंबर 1 मध्ये आहे तिथं तुम्हाला master of arts NEP semester 3 आणि आता जो आता तुम्ही ऍडमिशन घेणार आहे 24-25 साठी, तर त्या अर्थानं जून 2024 आणि मे 2025 असं लिहिलेलं आहे का हे फक्त तुम्ही चेक करून घ्यायचं. आणि टोटल फी ही 4820 अशी तुम्हाला दिसेल. तर त्या फीजवर जाऊन तुम्ही हे चेक करू शकता फीजचं कॅल्क्युलेशन आणि त्याच्यानंतर ऑनलाईन फी तुम्हाला भरायची आहे. ऑनलाईन ऍडमिशन फी मागच्या वेळी ज्या पद्धतीने भरली होती UPI चा वापर करून, तशा पद्धतीने तुम्हाला यावेळी देखील फी भरता येईल. तर फक्त आता इतकंच करायचं आहे. आणि यानंतर जी ऑनलाईन फी भरल्यानंतर तुम्हाला इथे एक रिसिप्ट, पेमेंट रिसिप्ट तिथं येईल. आता जसं हे खालचं तुम्ही फर्स्ट इयरचा फॉर्म दिसतंय तुम्हाला ग्रीन कलरमध्ये, त्याच पद्धतीनं प्रिंट रिसिप्ट इथं येईल आणि ती रिसिप्ट प्रिंट करून ती रिसिप्ट आणि तुमचं जो निकाल आहे फर्स्ट इयरचा असं मी तुमच्या स्टडी सेंटरवर तुम्ही लगेच जमा करायचं. ठीक आहे, तर एवढी सूचना आता आहे. बाकी काही शंका वगैरे असतील तर आपण आपले जे काही आपण कॉन्टॅक्ट सेशन घेऊ त्यामध्ये आपल्याला त्या संदर्भात सोल्युशन काढता येईल. तर आता सर्वांनी या पद्धतीनं हा फॉर्म जो आहे तो भरून घ्यायचा आहे. मी परत एकदा सांगतो की लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्ड आला, डॅशबोर्डवर आल्यानंतर enrolment for second and third इयरवर click करायचं. त्याच्यानंतर इथं हिस्ट्री आहे का पाहायचं, MA third year third semester 3 आणि सेमिस्टर 4 आहे का पाहायचं आणि त्यानंतर थेट फीजवर जाऊन इथं चेक करायचं MA सेमिस्टर 3 जून 2024-25 असं लिहिलेलं आहे का, आणि त्याच्यानंतर फीज पाहायची 4820 आणि मग फीचं थेट ऑनलाईन पेमेंट करून रिसीट डाउनलोड करायचं आणि रिसीट आणि मागच्या वेळची मार्कलिस्ट अशी आपल्या अभ्यास केंद्रावर जमा करायची. तर ही प्रोसेस तुम्हाला सर्वांना करायची आहे. धन्यवाद.